सकाळीच देवळात जाण्याचा प्रसंग आला. छान वाटतं. मला गर्दी असलेल्या देवळात बिलकुल जावंसं वाटत नाही. एकांतात आणि छान दर्शन झालं की एकदम मन समाधान पावतं. इतर वेळी कशी गर्दी असते, ढकलाढकली असते आणि म्हणजे गोंधळ असतो, बोलण्याचे एकमेकांचे संवाद चालू असतात, त्यामुळं एकांत नसतो. तर अशा वेळी ते नको वाटतं, म्हणजे देव भला ना आपण भलं. अशा वेळी ते देवाकडे लक्ष लागत नाही. आणि मंदिरात बघा, सोमवारी इतकी गर्दी होती, परंतु आज बुधवार आहे तरी देखील मी इथं दर्शनाला आले. म्हटले एकांतात जाऊन मस्त त्या शांततेला एक अंतःकरणात साठवून घ्यायला पाहिजे, तरच ते दर्शन केल्यासारखं वाटतं. म्हणून मग मी आपलं सरळ तिथून त्या परिसरातून एकटीच फिरले. तिथल्या शांततेचा मनात आस्वाद साठवून घेतला. खूप खूप म्हणजे शांत वातावरण, परिसर आणि हे मनाला भावतं. बऱ्यापैकी शंकराची मंदिरं ही अशी उंचावरती आणि शांत अशा ठिकाणी असतात. खूप छान वाटतं इथं आल्यानंतर, मन एकदम समाधान होऊन जातं. पाठीमागे इतका सुंदर निसर्ग, मन भुलवून टाकणारा. आणि आणखी एक गोष्ट दाखवते. हे रताळीचं शेत, हे दूरवर डोंगरात एकदम छान हिरवळ, ही अशी छान छान फुलं. ही फुलं कशाची आहेत माहिती आहे का? कारळीची. कारळीची फुलं आहेत ती. छान किती दिसतात बघा. बघाल तिकडं हिरवळ हिरवळ आणि हिरवळ, एकदम छान वाटतं. अशा ठिकाणी फिरायचा कंटाळा येत नाही. <laughs> बारीक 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 गोष्टी खूप पाक बघण्यासारख्या असतात. खूप दूरवर असं हिरवळ डोंगर, निळसर आकाश, फुलपाखरांची धावपळ. शांतता पाहिजे तर निसर्गाच्या ठिकाणी जायलाच पाहिजे. सुंदर फुल इतकं छान किती दिसते बघ. काय निसर्गाने याला रंग दिले आणि याचा आकार आणि याचं सौंदर्य. म्हटलं की भोपळ्याची भाजी आणि आळूची पानं. भाजी आणि आळूची पानं ठरलेली. ही गवर, ही आळूची पानं.